नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला पी वाय क्यू होणार P Y Q A S O दोन हजार बारा. सध्या भारतीय संघराज्यात किती घटक राज्ये व केंद्रशासित प्रदेश आहेत? एक अठ्ठावीस व सात, दोन सव्वीस व नऊ, तीन सत्तावीस व आठ, चार एकोणतीस व सहा. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार एक अठ्ठावीस व सात. पुढील P Y Q P S I दोन हजार बारा. भारतातील कोणत्या घटक राज्याचे क्षेत्र सर्वात लहान आहे? एक हरियाणा, दोन त्रिपुरा, तीन सिक्कीम, चार गोवा. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार चार गोवा. पुढील P Y Q A S O दोन हजार अकरा. रिकामी जागा हे भारताचे पंचवीसवे राज्य बनले. एक गोवा, दोन मिझोराम, तीन सिक्कीम, चार झारखंड. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार एक गोवा. पुढील P Y Q S O दोन हजार बारा. संसदेने नागरिकत्वाचा कायदा केव्हा संमत केला? एक एकोणीसशे पन्नास, दोन एकोणीसशे बावन्न, तीन एकोणीसशे पंचावन्न, चार एकोणीसशे अठ्ठावन्न. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार तीन एकोणीसशे पंचावन्न. पुढील P Y Q S T I दोन हजार बारा. भारतीय नागरिकत्व कायदा केव्हा बनविण्यात आला? एक एकोणीसशे छप्पन, दोन एकोणीसशे पंचावन्न, तीन एकोणीसशे पस्तीस, चार एकोणीसशे एक्कावन्न. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार दोन एकोणीसशे पंचावन्न. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.